अबे पोट्टे, या ना चौथा पार्ट. चौथा पार्टमध्ये तर मग कसे भांडे भेटल्यावर मजाच आहे. सणाना पिरिवाली मग स्माईलच येते भांडे भेटल्यावर, कारण की तिकडं एक तर उभे राहते बाया आणि मग काय तर भा उपाशी पोटानं मग भांडे भेटल्यावर स्माईल येते. मग आपल्या ॲटोला यायचं होतं, आपण राहिलो इथं बढिया उभा. लोक काय येणंच चालू होते. ते कुपन भेटल्यावर हेच होते ना. मग आता आलो दुकानात, बिस्किटचा पुडा घेतला आणि आपली इथं पिकअप का तर सुधरवत होती ते वाली दुसऱ्याची, डी जेवाल्याची होती बहुतेक, का तर करत होते ते डी जेसाठी. आणि मग आता पाऊस आला, नाश्ता करायला गेलो होतो, तर मग काय नाश्ता करण्याचा ब्लॉग काय बनवू शकलो नाही, घाई घाईमध्ये आलो तर. आणि ब- पाऊस आला, भांडे झाले असेल ओले आपले. मग आलो तर भांडे पाहिले, ओले ओलेच झाले. आणि मग काय तर अं, अशा मोठ्याने भांडे ठेवले ते अशा मोठी स्माईलच वेगळी. अरे बापा बापा, हा हा सणाना पिरी राहिली. मग आता यात ठेवले भांडे आणि चाललो मग आता घराकडं. दाखवतो तुम्हाला पुढचा व्ह्यूज कसा आहे तर सणाना पिरीवाला दाखवीन ना तुम्हाला, आहे का नाही? दाखवण्याचं काम आहे आपलं. कॉकटेल भाषा म्हणजे मराठी गावरान मुंडे कसे आपण गावाकडले म्हणजे गावरान मुंडे, बाकी काही नाही. हं, मग आपण ह्या कोणचा पूल होय त्याच्या पुढे निघालो आणि मग आलो आपण आता the waves ते पार्क होय का काय होतं, स्विमिंग पूल किती राहते तर त्याच्यापाशी. मग मग जाईन ना आता घराकडे, दाखवीन तुम्हाला मग तिकडलं. आणि कोणचं कॉलेज होतं का काही मालूमच नाही बुवा आपल्याला कोणचं कॉलेज होतं. सांगा बरं तुम्ही कोणचं कॉलेज होतं, आपल्याला मालूम नाही खरं म्हणजे. आणि मग आलो घरी, भांडे भेटले. भांडे भेटल्यावर स्माईलच वेगळी मग, आहे का नाही? मग भेटीन ना तुम्हाला आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये, येतेच ना ब्लॉग आपले कोणचे ना कोणचे, मग दाखवीन तुम्हाला. का म्हणता मग सांगा तुम्ही. वाढण्या उडण्या भेटल्या. चमचा पा कसा आहे सणाना पिरीवाला. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.